नमस्कार. आणि अ, खूप जरी पाऊस पडत असला तरी आपलं अ, मुळात ध्येयच हे आहे की सव्वीस जुलैला पडणारा हा पाऊस आपल्याला विसरायला लावायचा आहे. आणि खास काय झालं होतं सव्वीस जुलैला तर अ, kargil vijay diwas. So हा kargil vijay diwas अ, पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी आमच्या सगळ्या मॉडेल्स इथे आज आम्ही जमलो आहोत. खूप सुंदर अशी तयारी झाली आणि we all are ready to give a tribute to this twenty fifth Kargil Diwas. आणि अ, खूप खूप सुंदर वाटलं, ह्या पावसाची खूप छान मज्जा आली. सो मज्जा म्हणजे ह्या मज्जा पिंकवर सांगायला मला खूप आवडेल की अशी रंगीत आणि गुलाबीच मज्जा आली आमच्या ह्या ग्रूमिंग सेशनला सुद्धा. सो मी सर्वांना आवाहन करेन की मॉडेल्स, आयकॉनिक अवॉर्डीज, आपले अ, हे वॉरियर्स हे सगळे रेडी झाले आहेत. तर अ, आम्ही सर्व तुमची वाट पाहत आहोत. अजूनही जर तुम्ही तिकीट्स बुक केले नसाल तर प्लीज आणि प्लीज बुक माय शोवर ह्या तिकीट्स बुक करा. अगदी माफक दरात म्हणजे दोनशे आणि तीनशे अ, दरामध्ये ह्या तिकीट्स अवेलेबल आहेत. खरं म्हणजे येणं ह्या अ, कार्यक्रमाला इत का जरुरी आहे तर एकतर अ, देशाप्रती असलेलं हे प्रेम, अ, सैन्यासाठी आपण देणारा जो दानविधी आहे त्यासाठीचा जो अवेअरनेस आहे त्यासाठी एक पाऊल आपण सर्वांनी पुढे प उचलायलाच पाहिजे. आमचे सर्व मॉडेल्स, आमचे सगळे सपोर्ट पार्टनर्स त्यांनी एक पाऊल पुढे उचललं आहे आणि तीच वॉक फॉर नेशनची थीम बघायला तुम्हाला नक्कीच यावं लागेल. निदान पुढच्या या पिढीला हे सर्व कळावं आणि अ, हा जागृतीचा संदेश एका सैनिकी कन्येकडून तुम्हा सर्वांसाठी असेल. सो जय हिंद.
सो आपण अ, जसं आपण आत्ताच म्हणालो की एकवीस जुलै हा tribute to twenty fifth Kargil Diwas म्हणजेच सव्वीस जुलै ह्यासाठी लागणारा सगळा जो खटाटोप आहे आणि त्याची जी काही मागची बी टी एस म्हणा किंवा तयारी म्हणा, ती आज खूप जोरदार भर पावसात चालू आहे. तर अ, बघूया आपण इथे काय चाललंय आणि ह्या सगळ्या मॉडेल्सचं म्हणणं तरी काय आहे. सो येस येस मेजरमेंट्स आणि designers are ready. So excuse me, so कसं वाटलं आज ग्रूमिंग?
अ, खूप छान होतं. आम्ही खूप एन्जॉय केला.
सो
खूप मज्जा आली आणि excited for the twenty six.
खूप मज्जा. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात?
Me walk walk for nation.
Exactly, कारण हाच एक अ, मुळात आहे की जरी आपल्याकडे दोन विभाग असले, आयकॉनिक अवॉर्ड आणि Beauty Beyond Borders, तरी सगळ्यांचा हेतू हाच आहे आणि सगळीजणं हेच सांगणार आहेत शेवटपर्यंत की ते वॉक फॉर नेशनसाठी चालणार आहेत. त्यामुळे तुम्हाला बघायला यावं लागेल की नक्की ब्युटी बियॉन्ड बॉर्डर्समध्ये कोण जाणार आहे आणि आयकॉनिक अवॉर्डमध्ये कोण जाणार. मॅम, तुम्हाला काय वाटतं? आणि हाच तो चेहरा आहे जो वय वर्ष आपण पंच्याहत्तर मॉडेल म्हणून घेतलाय.
Thank you.
कसं वाटलं आजचं ग्रूमिंग सेशन? तुम्ही रेडी आहात?
खूप खूप छान वाटलं. अ, थोडी भीती वाटते कारण मी पहिल्यांदाच असं ह्याच्यावर वॉक करणार आहे. पण ऑफकोर्स वॉक फॉर नेशनसाठी anything.
Thank you, thank you. आपण पुन्हा वळणार आहोत एक अशा छानशा क्यूटशा मॉडेलकडे. एक मिनिट.
हॅलो. खूप मस्त वाटलं आज एक वेगळा वेगळा कॉन्फिडन्स आला आहे. मला आठवतं लास्ट वॉक मी जेव्हा पाचवीत होते तेव्हा केलेला. <laughs> आणि आता almost after twenty five years again, yes, walk for the nation, so very much excited. Thank you.
So आपण अशाच एका व्यक्तिमत्वाकडे वळूया ज्या आत्ताच बी एम सीमधून निवृत्त झाल्या आहेत, सेवानिवृत्ती, आणि अ, त्यांनी भाग घेतला आहे या वॉक फॉर नेशनमध्ये. तर मॅम, तुम्ही काय सांगाल?
हो, मी एवढंच सांगेन की हे अ, राष्ट्राच्या ही राष्ट्रासाठी आणि राष्ट्राच्या प्रती ज्यांनी आपलं बलिदान दिलं, जे आज पण कार्यरत आहेत, ज्यांच्यामुळे आपण सीमेच्या इकडे, सीमेपलीकडे ते कार्यरत आहेत, सीमेच्या इकडे आपण व्यवस्थित आपलं कार्य करू शकतो, अशा लोकांसाठी माझा सॅल्यूट असेल. आणि हा कार्यक्रम जो आहे तो इतका छान कार्यक्रम आहे की न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम झाला आहे आणि हा खूपच छान होणार आहे. आणि मी या कार्यक्रमात भाग घेतला आहे, मी येणार आहे, आपण सर्वांनी यावं अशीच माझी विनंती असेल. Thank you.
प्रसाद, आपण Beauty Beyond Borders ह्या जेव्हा अ, अ, इव्हेंटचं नाव ठेवलं होतं तेव्हा हाच एक डोक्यात विचार होता की बॉर्डर्सला पार करून लोकांनी इथे यावं आणि या वॉक फॉर नेशनमध्ये सामील व्हावं. अशीच एक अ, व्यक्ती, पर्सनॅलिटी आहे. येस. आणि मिस्टर प्रसाद, तुम्ही का तुम्हाला काय वाटतं की Beauty Beyond Borders, आज तुम्ही सुरतवरून इथे आलात तर कसं वाटतंय?
I am feeling excited about it and uh, I am uh, ready to walk for the army on twenty-sixth. I am excited about it.
So let the people from all over border should come to the show.
Yeah, definitely. I appeal from over here that uh, who are interested for doing something for the soldiers, they should definitely come to this event.
Yes. So असं आपण पाहिलं की खूप सुंदर अ, सगळे कॅटेगरीज आपण ॲक्च्युली कव्हर केले आहेत, पण मला असं वाटतं लहान मुलं आणि जो आजचा सगळा सोहळा कोरिओग्राफीचा होता, आपण त्यांना विचारूया की नक्की त्यांना काय वाटतं. सो अजूनही चालूच आहे. येस येस सो आपण हिला विचारूया की नक्की तिची तयारी कुठपर्यंत आली आहे. Are you prepared?
Yes.
Yes, for the walk?
Yeah.
For any question answers?
Yep.
For any introduction? Can you give your small introduction, please?
Yes. My name is Saira Pednekar. And
Are you ready for the walk?
yep.
Yep.
Yeah.
Okay. So uh, again, Walk for Nation आणि ह्या सगळे सगळ्या जणी, सगळे छोटे लहान बालक आपल्याकडे रेडी आहेत. कम. <laughs> सो कसं वाटलं आजचं?
चांगलं.
तू रेडी आहेस का वॉक करायला?
हां.
येस. तर सगळ्यांना सांग की मी चालणार आहे, तुम्ही या बघायला मला.
हां. मी चालणार नाही, तुम्ही या मला बघायला.
मी पण मी पण बोला बोला.
मी पण मी पण मी पण.
<laughs> सो ह्या सगळ्यांची धमाल चालू आहे आणि तुम्ही लोक सर्वांनी नक्कीच या. आता एक छोटासा अ, आपण टेक घेणार आहोत, तो असणार आहे फक्त कोरिओग्राफीचा. ओके.
ॲक्च्युली खूप मजा आली कोरिओग्राफी करताना. असं वाटलं की जे म्हणजे मॅच्युअर गर्ल्स बोलेल मी, अशा women नाही बोलणार, गर्ल्स. सो लहान पोरांपेक्षा आम्हाला त्यांना जास्त त्रास झाला <laughs> शिकवायला. नाही, बाय the way सर्वांनी चांगलं केलं, कॉपरेट केलं आणि तुम्ही बघताय ते सर्व चांगले करतात.
सो तुम्ही इतके ब्युटी पेजन्सला कोरिओग्राफी करता, पण दिस is something different, तर तुम्हाला खरंच डिफरंट वाटतंय का ते?
अ, नक्कीच डिफरंट आहे. कसं आहे की एक सर्टन एज नंतर नवीन काही शिकणं हे कधीही कठीण जातं. पण त्यांचा उत्साह बघून खूप बरं वाटतं की आणि त्यांना तुम्ही प्रोत्साहन देतायत, हे जास्त अजून चांगलं वाटतं.
आणि अ, मला हेही सांगायला आवडेल की अ, जे आपले आर्म फोर्सचे वॉरियर्स आहेत त्यांचा रॅम्प सेट करणार हे कोरिओग्राफर्स. सो फार मोठी जबाबदारी आणि त्यांच्यावर फार मोठं दडपणसुद्धा आहे, कारण आपल्याला त्यांचा वॉक सेट नाही करायचा आहे, आपल्याला फक्त त्यांचा सिक्वेन्स सेट करायचा आहे, कारण त्यांचा वॉक हा नेहमी आयकॉनिकच आहे आणि त्याला कोणीही बीट करू शकत नाही. सो ते बघायला नक्की या सव्वीस जुलै.
Kargil Vijay Diwas.
Kargil दिवस.
Jai Hind.
जय.